नमस्कार मंडळी, आज मी सादर करत आहे कवी अभय बापट यांची एक कविता. कविता आवडल्यास कमेंट करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. ए ऐक ना, तुला आधीच सांगितलं होतं, तुझा पराजय अटळ आहे. तुला इथे स्वातंत्र्य आहे ते त्यांनी ठरवून दिलेल्या परिघातच. कधीतरी हा लहान मोठा होतो, पण परिघातच भरारी घेणं हे अटळ प्राक्तन आहे तुझं. कधी हा परीघ उमऱ्याच्या आत असतो तर कधी थोडाफार मोठा, पण असीम अथांग कधीच नसतो. तुझ्या जोडीदाराच्या स्वप्नाची झेप जेवढी उत्तुंग असेल ना, तेवढंच आकाश तुझ्यासाठी खुलं असेल. त्याच्या उंच भरारीत त्याला सावरायला, सांभाळायला कोणीतरी सोबत हवी ना, म्हणूनच संस्कारांच्या पाऊलखुणांच्या आतच शोधावा लागेल तुला तुझा आत्मसन्मान. त्याच्या बाहेर गेलीस अगदी शब्दांनी सुद्धा तर पावलोपावली तुला अग्निपरीक्षा द्यावी लागेल. असे निसरडे रस्ते याआधी अनेकींनी तुडवलेत, तेव्हाच तर तिथे वहिवाट चालू झाली. जर कोणी या रस्त्यावरून चाललंच नाही तर अविचारांचं शेवाळं त्यांना आणखी निसरडा करणार. तू ठामपणे चालत राहिलीस तर उद्या अनेक जणी तुला समजून घेणाऱ्या विश्वासाने चालतील तुझ्या पाठून, नवीन प्रशस्त रस्ता बनवण्यासाठी, तुझ्या, आपल्या सर्वांच्या पुढच्या पिढ्यांसाठी.